तर मित्रांनो, आज पण पावसाची अजून सुरुवात असा आणि या बघा पूर्ण ओलो करून गेला. आत्ताच जोरदार पाऊस लागान गेलेलो असा. आणि आत्ता आम्ही चाललो कणकवली गाव आंब्याच्या पेटी देऊक. वरती धुका बघू शकतास तुम्ही कसला पडला, एकदम मस्त वातावरण. आता प्रसाद राणीची रिक्षा तीनशे रुपये तुमका कने कणकवलीतनं आणू शकता ह्यो माणूस. गाडी नंबर लक्षात ठेवा. आणि प्रथमेश दादा पण आलेत आपले. हे बघा, आता भाड्याक चाललो आहे ना, वीस रुपये नाही घेत, दहा रुपये घेतात डायरेक्ट कनेडीपर्यंत. एकदम फ्रीमध्ये पण सोडता कधी कधी, त्याच्या मनावरती असतं. आणि ह्या साईडला प्रथमेशनी असतात उभे. आणि आपली गाडी गेली आहे इकडचे सगळं बाहेर गेले फिरायला जरा. आपल्याकडे पाच डझनची पेटी दोन गाड्यावर नेऊचो, दोनच पेटीवर पाच पाच डझनचे. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अनुषा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात संध्याकाळी झालेली असा.
देवगड हापूस आंबे नाही घातले
देवगड हापूस आंबे आम्ही घेऊन चाललो मुंबईत देवसाठी. हे बघा,
असं बाहेर नको आम्ही पुस्तक की
आणि पाऊस पडताचा.
वाटत नाही. चल चल ए, बस चल बस चल.
हे चला एक एक बसा. ओंकार काय बोला.
मी मोठ्या गाडीत बसतोय मग ह्या म्हणजे अशी सीट मोठी आहे ना.
ए बाबले तरी इकडे एक मिनिट तिकडे चल.
उचल, मी व्हिडिओ काढते. उचलतली आहे का?
हा
हळू हळू टाकीत टाकीत
नाही अकडे अकडे तर कापा नको झाला काय
थांब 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 लंके बोला.
हळू घे. बघा, हे काय जमत नाही तरी त्याच्या हातात दिले. आणि पाऊस लागता, चल लवकर.
घेऊया काय
प्लॅस्टिक घेऊचीच लागते पिशवी.
खय घेऊया हे जाई बाबले प्लास्टिक आणतो खोळान
जा प्लास्टिक आण. दोन आण.
खोळान आणि माका एक रेनकोट आण.
पहिला घराकडे आई देतात.
जा लवकर.
मोबाईल
सामान दिलं काय? कसलं गेलो बघ धावत.
सामान दिलं ओमके ओमके
पाऊस लागता जोरात. चला
एक बाजू चप्पल काढू
मित्रांनो, आता आम्ही चौघे जण चाललो होतो, पण पावसान परत गोंधळ घातला ना, छत्री वगैरे घेऊन चाललो. आणि ह्या बाबल्यान छत्रीचं बटन मोडलेल्यान. काळा आहे ते का येता ब पुरा.
खया तर मनाने जर झाला बस झाला.
सरक जरा पुढे, थांब, पेटीक पकड रे.
नाही जरा छत्री दे.
मी भिजता नाही. हे बघ, हे आता खेळ खेळत राहतले हळूहळू.
ए रे
मागेवर राहिले का जरा मागे. चार माणसं बसतील गाडीवर.
चला आम्ही निघालो पावसात ना, पेटीक का कवर बिवर घालून. हळू चल, आताशे रस्ते बेकार. चला.
थांबलो कुठे थांबलो
मस्त हो ना.
थांबलो तरी वाट लाव येऊ
तर आता आपण जाऊया, बघूया पावसात नाही पेटी पोचू कसे कसे पोचतलो आम्ही. मागणार बघ कशी भिजत भिजत येतली आता. थंडी लागता रे, थंडी लागता.
हो, आंब्याची पेटी सोडली आहे गाडीवर. आई का आंबे दिली
पाऊस बघा, हे बघ गेले पुढे पुढे गेले.
चला चला.
चला सुलतानचा वास येलो. कोण करणार रे? कोण नाही, आम्हीच होत. हळू घे हळू घे, ये पुढे हळू घे. कसलं चालवता बापा, ते काय ऐकत नाही हो, म्हणून माका राग येता. उतरतले त्याच्या गाडीवर ना मी आता. ए ए ए ए रावा दे रावा दे बाबा, काय करू नको तर मित्रांनो आता आपण येलो खरेदी बाजारपेठेत. तीन दुपार बाजार दुपार मध्ये चार वाजले जात. काय काय मेन मेन दुकानात ते चालू होतात तसे. हळूहळू रेस करू. हा इकडे पण पाऊस ते हळू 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 हळू. ते बघा मच्छी मार्केट पण बंद. चला डायरेक्ट कणकवली सांगवी. आणि इथून देवदेवी मंदिर दिसतं काय बघा, तो दिसतं टोक दिसतं कणकवली पाऊस नाही आहे. हा रे आपल्याकडेच पाऊस आहे. मित्रांनो आता आपण पोहोचलो कणकवली रेल्वे स्टेशन जवळ. तर हे कणकवलीचा ब्रिज रेल्वेचं आणि आपला कणकवली रेल्वे स्टेशन. आता हळूहळू पाऊस येतात कणकवलीचा. कणकवलीमध्ये पण खूप डेव्हलपिंग झाली आहे बाबा. कणकवली चला या साईडला पण आता बिल्डिंग वगैरे बांधूचं काम चालू आहे. म्हणजे भरपूरच असे बिल्डिंग वगैरे आता झालेच आहेत, अजून बाकी काम वगैरे चालूच आहे. चला पहिला आपल्या आंब्याचा पेटिंग का पोचूचा गाडीवर. आणि या साईडला आपल्या वाडीतील देवेंद्र ह्यो इकडे कामा का मेकॅनिकल काम करतात. आणि याच्या पुढे गेलो की आपला सरकारी हॉस्पिटल आहे, उपजिल्हा रुग्णालय कणकवली. झुणका भाकर बंद झाला. उपजिल्हा रुग्णालय कणकवली यावाला. आणि आता मेन आपण नरडावे नाकातून एंट्री टाकणार असो आपल्या बस स्टँड जवळ जाऊ, म्हणजे आपला कणकवलीचा बस स्थानक. बिल्डिंग काय डेव्हलपिंग मुंबई आता बदलापूर थोड्या दिवसांनी काहीतरी वेगळाच होणार आहे, मुंबईच होणार आहे पूर्ण. हे असा मुंबई गोवा हायवे. तर मित्रांनो पेटी घेऊन तर इलो कणकवलीत, पाऊस तर अजून असाच. तर इथून आता पाठवणार आहोत गणेश प्रसाद ट्रॅव्हलर्सच्या इथून. तर किती रुपये घेतात काय माहीत,
त्याका सांगितलेलं
आम्हीच पहिल्यांदा घेऊन इलो. म्हणजे यायचे पम्या का घेऊन यायचे याचे पप्पा, पण आज आम्ही घेऊन इलो हे दोन पेटियो. पावसामुळे थोडे नरमलेत.
बघ विचारून
इन्क्वायरी करा.
अमक्या पकड.
तिशी सोड बाहेर का. चला आता गाडी येत तशी पटकन टाकून देऊया आणि लगेच घर गाठूया. आपल्या ब्लॉग पण खरं अपलोड करतो, ब्लॉग अपलोड करते. तर मित्रांनो पेट्या तर खाली ठेवल्या इकडे, थोड्या ओल्या झाल्यात. आणि प्रथमेश इकडे चाय पिऊसाठी बोलवतोय. चला तर
जावा.
कॉफी पंचवीस, कोल्ड कॉफी साठ, चहा बारा रुपये.
आम्ही चहावाले.
देऊ सांग आता
चार दोन दोन द्या.
तीन तो बाई कशा.
लोक
अजून गाडीची वाट बघतो आता, गाडी कधी आता बघूया.
गाडी ली, गाडी ली.
खया कोणती तरी इली,
कशी ली?
दिसत पण नाही खाया ती.
नाही भाऊ.
चलो कर. हम्म, कोणतरी गाडी गेली.
शिवरामेश्वर एकवीस एकवीस
साई पूजा देवा साई पूजा आपल्या गावातून जायची ती, ती आता सध्या बंद आहे तिकडून. आता आपल्या बांधावरून त्या रोडवरून जायची साई पूजा. ही दत्त साई आणि हे रामेश्वर. आणि आमच्या आंबे पेठ इकडे. अजून ही गाडी सोडत पण नाही. आता कोणत्या गाडीमध्ये टाकतात माहीत नाही, पण विरार साईडला जाणार, म्हणजे बोरिवलीलाच जाणार पाहिजे, जे नॅशनल पार्कजवळ गाडी थांबेल. जाम गर्दी आहे मुंबईला जाणाऱ्यांची. आ आ आ ही गेली की ते पुढे येतील.
बघले नाही का?
तर मित्रांनो फक्त सगळे हे आंबेवालेच जातात. हे बघ आंबे घेऊन. आणि ही दुसरी व्हाईटवाली रामेश्वर, याच्यामध्ये टाकले आपण आंबे. गाडी वगैरे आतमध्ये. देवगड हापूसच दिसतं सगळं. ललित बघा केवढं मोठं वजन घेऊन पाच झालं. पेटी आपण टाकलो गाडीमध्ये रामेश्वर. आणि आता आपण निघतो घरात जाऊ, बघूया आता खय काय भजी वगैरे देतात काय खाऊ. मालक हे आमचा पूर्ण लक्झरीचा स्टॉप असा. जीवदानी पण येईल तेव्हा मागोमाग ए सी गाडी होत, नॉन ए सी. तुमका कधी मुंबईत जायचं असाल तर हे बुकिंग करू शकता गणेश ट्रॅव्हलर्स. आणि आता निघालो आपण जाऊ का, छत्री घेतलंय. पेट्रोल पंपवर येलो पण पेट्रोलच नाही हा बस स्टँडच्या बाजू. आता खंय घेऊ, दुसऱ्या पेट्रोल पंपवर गेलो तर जाऊ. हे पेट्रोल भरतो. हे मागेच थांबले वाटतं ते बघ इकडे. ते बघ सिटी स्पाइस, सिटी स्पाइस नवीनच चालू झालं हॉटेल हल्ली. म्हणजे चालू हा अजून काम चालू आहे. रिक्षा स्टँड ते ऑन दे तिकडे. ते बघ गायब, ते गायब झाले आता आपल्या शोधता शोधता. या पेट्रोल पंपवरती येत नाही, पेट्रोलच नाही. आणि बाळकृष्ण कोल्ड्रिंक्स नाही खंय पाटी गेले.
फोन ला फोन ला.
तर मित्रांनो, हे असं आपली गड नदी आणि आपण गेलो आता वागद्यात पेट्रोल पंपवर, नाईक पेट्रोल पंप तिकडे. आणि पावसात ही नदी पूर्णपणे भरलेली असते, याच्यावरनं पण पाणी जातं जेव्हा जास्त मोठं पाऊस लागतं तेव्हा. आणि याच्या बाजूकच इंडियन गॅसवाली आहे ते बघा. या मेन छोट्या ब्रिजवरनं आपण त्या साईडला गेलो, मेन हायवेने जाऊक नाही कारण मेन हायवेने गेल्यावर खूप लांब पडतं. आणि हे लोक वरती इकडेच थांबले आहेत. आता ह्यांका घेऊन आपण निघूया घरात जाऊ. तर चला घरी. जरा खड्ड्यात खड्डे, रस्त्यात खड्डे, सॉरी. मित्रांनो, आता आपण थांबलो कणकवली रेल्वे स्टेशनच्या इथे आणि समोरच ही बघा गाडी गेली. जनशताब्दी नाही कोणती तरी हा.
ए लवकर ये.
आणि इकडे आता भजी खाऊसाठी थांबलो काकींच्या इकडे. ती भजी तळतात
ए कांदा भजी
हळू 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 गरम हा. तर मित्रांनो, आपली मंचुरियन भजी आणि कांदा भजी लिहिली असं पटपट खाऊन घेऊया आणि पाऊस येवच्यात निघूया. वाजल्यात साडेपाच. चला, काकींचं छोटंसं स्टॉल आहे
कपडा आणलं मी पण येतले म्हणून म्हटलं मुंबईत याचा आता ते सांगते ना.
काल बनवला अशी टेस्ट नाही.
आणि ह्यो मुंबईत जाऊची तयारी करता, बरोबर ते फोनवर बोलता.
आज
चांगली आहे काय? अनाऊन्समेंट ऐकू गेली. आता असं वाटतं मी मुंबईत चाललोय, पण माका एवढ्या लवकर नाही जायचं. तर तीन चाय पण मागवल्यात भजीसोबत. भजी आमची संपवून पण झाली. आरामात घे, गरम जाम.
आणि तुम्ही अरे.
सुख कळले. तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट लवकर कणकवलीतनं घराकडे. हे बघा, इकडे काकींचा आवाज येतो खिडकीवरती नाही. सगळेजण बसलेत. सुकला थोडाफार इकडे. काय तेका खंय बसवणार आम्ही लपता आता. <laughs> चला, भडकलो एका नेऊक नेऊन आम्ही कणकवलीक. तो बघ एक तिकडे फिरता. आंघोळ केलं मी बुरसो नाहीच, आता मी आंघोळ करतलोय. तू घाणेरडो चल. होय होय जा. हवीलाच रडायला लागलो एका नेऊक नाही म्हणून. चला जाऊया आता घरात.